तर आता पुढच्या ट्रिपला जाऊया. या ट्रिपला बघूया काय मासा मिळतोय. खाडीच्या कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते दांडी बीचवर आणि या ठिकाणी काही कामानिमित्त आल्यानंतर मला असं आढळून आलं की पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी मासेमारी केली जाते. कुठला मासा पकडला जातो ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच. तर खास व्हिडिओ मासेमारीचा बनवायसाठी मी आलोच नाही आहे, माझं काही कामानिमित्त मी दांडी बीचवर आलेलो. तर कॉन्टेंट सोडायचा नसतो, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आता आपण अधिराजला सोडून बीचवर आलो आणि त्याच कपड्यात पाण्यात उतरतोय. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
बोल तुझ्या भाषेत बोलत चालतं कळला.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत दांडी बीचवर आणि या ठिकाणी हे बघा, हे बोय मासा जे आपण बाटलीने पकडायचो तोच बोय मासा आहे हा. ह्याला बोयर म्हणतात. हे बघा, ही बोईट आहे तिकडे आणि हे पारंपरिक जाळ्याने पकडण्याचं काम चालू आहे. तर आपल्याबरोबर दादा आहे. दादा नमस्कार, नाव कसं आहे आपलं?
संतोष कवणेकर, दांडी जाजीलवाडी.
अच्छा, आणि कुठे राहिला तुम्ही? अच्छा, झालझुलवाडी.
जाजीलवाडी.
ओके. सो आम्ही तुमच्या ग्राउंडवर बरेच क्रिकेट खेळायला यायचो झालझुल मैदानावर.
हा हा.
आणि हे जे आपलं जाळं आहे त्या जाळ्याला काय म्हणतात?
या दीड इंच जाळा आहे,
अच्छा, दीड इंचाचा माराच आहे.
माराचा आहे, शंभरशे जाळा आहे, शंभरशेचा.
अच्छा, ओके. अच्छा, शंभर आशाचं जाळं आहे.
ती बोई आहे, उबण्याची बोई आहे आणि ती तळाला आहे, शिसा आहे, शिसा आहे तो
अच्छा, ओके. शिसा आहे. ओके, शिस्यामुळे हे जाळं खाली जमिनीला टेकतं आणि बोयामुळे वर तरंगत राहतं.
जमिनीला टाकतो, वर उठते चांगला होता.
अच्छा, तर या जाळ्याला असं पर्टिक्युलर नाव आहे का की आपण जसं शहनशाह जाळं म्हणतो किंवा असं
या ह्या सोळा नंबरचा जाळा आहे, त्यांच्या पद्धतीचा जाळा आहे, या जाळा आहे दीड इंची.
सोळा नंबरचं जाळं असं म्हणतात? अच्छा, शहनशाह पद्धतीचं जाळं आहे. ओके, तर या जाळ्यामध्ये आपल्याला कुठले कुठले मासे मिळतात?
हे मोठा गुंजा भेटतात, परत तारली, बारकी बांगडी, तारली भेट.
अच्छा, बारकी बांगडी, तारली. तर आज आपण कुठले पकडणार आहोत? मग अशी गुंजले बघितले.
ही बारकी आता गुंजेच पकडणार आता.
अच्छा, गुंजलेच पकडणार आहोत.
हो
ओके, तर आपण गुंजले पकडायला जाऊया.
हो.
तर मिळालेले मासे काढून ठेवण्यासाठी ही झाबळी असते, आपण नेहमी दाखवत असतो. पारंपरिक मच्छीमारांची ही झाबळी आहे. या झाबळीत मिळालेला मासा ठेवला जातो आणि ही वरची रशी खेचली की त्याची गाठ बसते. अशी ही झाबळी आहे. चला आता आपण तिसरा ट्राय मारूया. पहिल्या ट्रायमध्ये मी नव्हतो, मी असंच किनाऱ्यावर फिरत होतो, एका कामासाठी आलेलो, तर काका दिसले म्हणून बोललो चला पारंपरिक मच्छीमारीचा एक व्हिडिओ बनवूया. हे पूर्ण आता आपण गोल गोल सोडलंय ना?
हो वर सोडला.
ओके. तर तुम्ही तिकडून सुरुवात केलेली, आपण असं मारत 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 आता या ठिकाणी आलो. आता शेवटचं टोक आणि पहिलं टोक जोडायचं काय?
हो सोडायचं.
ओके. तर तुम्हाला माहिती आहे की या रिंगणात मासा आहे करून. मित्रांनो हे जे फ्लोट बघताय त्या फ्लोटवर हे जाळं तरंगतंय आणि ह्याचा जो खालचा भाग आहे हा जमिनीला घासून येतोय, वाळूला घासून. आता पूर्ण हे जवळजवळ करत येत आहेत. तर इथे हा स्टार्टिंग पॉइंट आहे आणि तो काकांकडे एंड पॉइंट आहे. पूर्ण गोल मारलाय. बघूया या वेळेला काय मिळत आहे का. तर या खेपेला एक मोठं गुंजाचं बोईट मिळालंय. एकच मासा मिळालाय पण थोडा मोठा मिळालाय. गुंजलीच आहे ना? किती एक मोठा पीस मिळाला.
हो मोठा आणि बाकी पाच पीस.
अच्छा, छोटे पण आहेत.
हो तुमचे पण होते.
ओके, वर जाऊन काढूया ना. ह्या ट्रिपला ॲटलिस्ट पाच तरी आहेत आपल्याला.
आता दोन पोलीस जाऊ दे. मासे नुसत्या का कमी आहेत आमच्याकडे.
मोठा पीस आहे
अरे ते सोमते नेलं नाही का? आज शुक्रवार होतो.
कशी हा हा हा
हा थंय जातोय मी, पण आता काय घालू? खाऊ नको काय आधी घालतात खाऊ नको काय खाऊ नाही तू.
हम्म. थोडं सर
बघा, मोठा पीस आहे बोईचा, फडफडीत मासा.
झाला. शेवट शेवट
मगाशी जे टोपेलभर मिळाले ते एका ट्रिपलाच मिळाले ना, एकाच खेपेला
हो, एकाच ट्रिपला.
होय होय, एकाच ट्रिपला.
मिळालं.
हो.
आणि आताच्या ट्रिपला हा एक मोठा आणि बाकीचे तीन छोटे.
आणि हयला याकच मा.
तर आता पुढच्या ट्रिपला जाऊया. या ट्रिपला बघूया काय मासा मिळतोय. तर हे पूर्ण दोन्ही टोकं न जोडता हा नऊचा आकडा तयार करतात. बघा, हा असा जाळा गेलाय आणि ते पुढे जाऊन असं फिरून हा इंग्लिश नऊचा आकडा तयार करतात आणि आता उचलायला घेणार. तर हे पूर्ण आपण नऊचा आकडा तयार करतो ना, आणि तो केल्यानंतर माशा पळाक गावणार आहे.
हो, नऊचो आकडो. पळा गावना नाही.
तर ह्या खेपेतलं हे पहिलं बोईट आहे. आज सगळी बोईटाच गावतात ना?
हो, बोयटात. उपसून वारो ताट लागता ना तर पाणी एकदम खदूळ जाता, त्यामुळे माशाक जाळा गमना नाही.
हा, अच्छा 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 अच्छा. म्हणजे जाळ्या जेव्हा दिसत नाही, उपरचा म्हणजे मुंबईच्या बाजूने येणारा वारा.
फसता जाळ्याला. हो, वारा उपरचा.
अच्छा,
उपसून वारो काय पा पाणी एकदम खदूळ जाता.
पाणी खदळतं आणि त्याच्यामुळे त्या जाळा दिसणार नाही ते का.
हो.
आता उपरचा चालू झालो वारा.
हो, उपसून ताट वारो ना एकदम क्लिअर पाणी देणार पोलेशाव.
एका काय म्हणतात पोलेशाव, म्हणजे बरीच नावं आहेत एका.
हो.
आम्ही बोयटा म्हणतो, कोण बोयर म्हणतात.
हो. हो, आम्ही मोठा आला का गुंजला म्हणतो.
मोठा गुंजला आणि छोटा आहे पोयशार, पोलेशार.
गुंजला. पोलेशाव.
तर मी छातीभर पाण्यात आता आलोय, आलेलो अधिराजला शाळेत सोडायला. पण मग या गोष्टी दाखवायला खूप मजा वाटते, कारण का या पुन्हा पुन्हा बघायला मिळत नाही. Yes, आता पूर्ण छातीभर पाण्यात आहे.
ते आम्ही हो ते सध्या आम्ही हो ते हो मोठा हो होवाळा आहे, म्हणजे भोवरा आहे जरा.
अच्छा,
सध्या पाणी बाहेर वळता.
पाणी बाहेर ओढतंय ना?
हम्म, उपर बाहेर आहे ताट.
अच्छा, वा, मोठं बोट पण लागलंय वाटतं तिथे, फडफडत आहे. हे आता वर जाऊन नाही सोडवत आहे आपण.
नाही, कमी आहेत ना.
हा, खाडीच्या बोयटांपेक्षा समुद्रातल्या बोयटांना टेस्ट जरा जास्त असते, चांगली टेस्ट असते.
हो, चा ते जास्त.
काय?
खाडीतले एकदम ते चिखलामध्ये असतात ना, चिखल असतो.
हा, एकदम ताजी फडफडीत. अजून एक मिळाला त्यातल्या त्यात मोठं.
हो,
गुंजली, मोठा पॉइंट. पूर्ण फसलं आहे ना ते जाळ.
हो, पूर्ण.
त्या मोठ्याचा वेगळा रेट मिळत असेल ना, सिंगल पीसवर जात असेल ते.
मोठंच आहे गणा. सिंगल किलोवर पाहिजे जातं.
अच्छा, आणि टोपलीचा काय हिशोब असतो साधारण, छोटी असेल तर?
टोपली छोटी हजारपर्यंत जातं टोपली, एक हजार रुपये.
टोपली, ओके.
या दोनशे अडीचशे रुपये किलो आहे.
हे मोठावाला.
मोठा वाला.
अच्छा, हे किलोच्या ह्याच्यात जातं, म्हणजे हे घेऊ शकतात किलोच्या भावाने.
हो, किलोचा, हो, किलोचा भाव.
आणि एक मिळालं. तर मित्रांनो, ही पारंपरिक मच्छीमारी दाखवण्यासाठी संतोष खवणेकर दादाने आपल्याला जी मदत केली आहे त्याच्यासाठी बिग थम्सअप. आणि यांच्या व्यवसायासाठी Malvani life परिवाराकडनं आपण त्यांना शुभेच्छा देऊया. सगळे होता ना जरा बघूया आपण किती मासे.
वाळू लागतं.
आणि मगाशी आपण घेतले ते वेगळे, आणि हे आताच्या पाच सहा ट्रिपला पण मोठे मिळाले. मित्रांनो, आजचा हा पारंपरिक मच्छीमारीचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी आलो नव्हतो, मी माझ्या कामासाठी आलेलो आणि तिथे ही पारंपरिक पद्धतीची मच्छीमारी करत होते. मित्रांनो, खरंच कुठल्याही यूट्यूबरने असा कॉन्टेंट सोडायचा नसतो, कुठला व्हिडिओ कधी चालेल याची शाश्वती नसते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पारंपरिक मच्छीमारीचा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.